आज 31 मे 2025 जिल्हांतर्गत बदली अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. न्यायालयीन प्रकरण आहेत. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 30 मे 2025 ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे आणि तो परिपत्रक व्हेन्सेस कंपनीला पाठवलेला आहे ग्रामविकास विभागानं. विषय असा बघा, रीट याचिका क्रमांक 6475/2025 व इतर संलग्न याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार, याचा निकालही लागला बघा. सन 2025च्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये संवर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे बघा, जे याचिकाकर्ते होते, शिक्षक बांधव होते, त्यांना संवर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव यांनी संदर्भातील पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने, बघा, माननीय उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव यांनी विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका क्रमांक, बघा, माननीय उच्च न्यायालयात औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका क्रमांक 6475/2025 व इतर संलग्न याचिकामध्ये माननीय न्यायालयाने 27 मे 2025 ला याचा निकालही दिलेला आहे. रोजी दिलेल्या न्याय निर्णयानुसार याचिकाकर्त्या शिक्षकांना सन 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये संवर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे बघा, 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये म्हणजे ग्रामविकास विभाग या ठिकाणी स्पष्ट सांगत आहे, आता ज्या जिल्हांतर्गत बदल्या होणार आहेत, आता या बदल्या या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. अगोदरची शेवटची तारीख अंतिम टप्प्याची 30 मे 2025 होती. आता हीच 30 जून पर्यंत या बदल्या होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे बघा, या ठिकाणी ग्रामविकास विभाग स्पष्ट सांगत आहे, 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये संवर्ग 3 मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे जे रीट याचिका क्रमांक ज्यांनी याचिका दाखल केली होती शिक्षक बांधवांनी, त्यांना आता संवर्ग 3 मधून बदलीसाठी अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, अशी आपणास विनंती आहे. तसेच माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे या पत्रानुसार आपल्याला एवढे तरी समजते की आता जिल्हांतर्गत बदली ह्या 100% होणार आहेच. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.